ए,
तू बाजूला मग.
हाय मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आज काय ब्लॉग झाला नाही दोन दिवस सकाळपासून. तर बघा आमच्या इथं गावात मी आज आज तर इकडं बघा आमच्या इथं बालाजी खेळ आलाय. तर इकडं कसं दिसतंय इथं गावात आठ वाजता सगळ्यांनी कार्यक्रम बघाया. असंच गावात कार्यक्रम संस्कृतीसारखे कार्यक्रम होत आहेत आमच्या गावात बी खूपच. आणि छान समाधीचा बालाजीचा खेळ आलाय. तर बघा आमच्या गाव गावात कसं आहे इकडं गाव दाखवतोय राजेवाडी.
आपलं गाव दाखव त्यांना, माझी गाडी दाखव, माझी गाडी दाखव.
हे बघा ना.
इकडं पोर आहेत सगळे. आणि आज सगळं मस्त वातावरण झालेलं आहे. आणि चेअरमन बी आहे.
बोल ना.
कसं वाटलं इकडे तर सांगा.
ए दे ना, माझी गाडी दाखव.
शुभ संध्याकाळ. पुण्याहून आलोय मित्रांनो. आता ब्लॉग पण
अरे आम्ही थांबलो काय पोच देऊन.
पिलू पिलू दाखव, पिलू.
बघा कसं दिसत.
फॉलो करा, सबस्क्राईब करा,
ज्ञानेश्वर पण.
लाईक करा,
लाईक करा.
दे ना माझी गाडी दाखव, माझी गाडी दाखव.
आता कट करा, आता बंद करा, आता सोड.